कुंभ राशीच्या मित्रांनो, येणारे दिवस, महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे? पैसा, करिअर, प्रेम, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थ्यांचं शिक्षण, नोकरी आणि ज्येष्ठ नागरिकांचं भविष्य सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करिअर व व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना उत्कृष्ट संधी घेऊन येतोय. नवीन जबाबदाऱ्या, बढती किंवा ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. खास करून I T, banking, शिक्षण आणि सरकारी नोकरी करणाऱ्यांना फायदा. व्यावसायिकांसाठी पंधरा तारखेपासून प्रोजेक्ट्स आणि डील्स फायदेशीर ठरतील. भागीदारांशी सहकार्य आवश्यक, नाहीतर गैरसमज वाढतील. फ्रीलान्सिंग किंवा ऑनलाईन काम करणाऱ्यांना अचानक नवीन क्लायंट मिळतील. आर्थिक स्थिती. सुरुवातीला खर्च जास्त वाढेल, घर, आरोग्य किंवा मुलांच्या शिक्षणावर, पण महिन्याच्या शेवटी अचानक धनलाभ होण्याची शक्यता. गुंतवणूक करू इच्छिणाऱ्यांनी थोडा संयम बाळगावा. शेअर मार्केट व रिअल इस्टेटमध्ये थोडा फायदा मिळू शकतो, पण दीर्घकालीन प्लॅन करणं योग्य राहील. प्रेम व नातेसंबंध. अविवाहितांसाठी हा महिना नवीन ओळख व प्रेमाची सुरुवात घडवू शकतो. विवाहितांसाठी जोडीदाराशी नात्यात गोडवा राहील. मात्र महिन्याच्या मध्यावर लहानशा गोष्टींवर वाद होऊ शकतो. प्रेमसंबंध लपवून ठेवणाऱ्यांनी सावध राहावं. कुटुंबासमोर गोष्ट उघड होण्याची शक्यता. ज्येष्ठ दाम्पत्यांसाठी हा महिना शांत आणि आनंदी. विद्यार्थी व तरुण पिढी. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता. परदेशी शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना शुभ संधी मिळेल. इंजिनिअरिंग, मेडिकल आणि कला शाखेतील विद्यार्थ्यांना मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. सोशल मीडियामध्ये जास्त वेळ वाया घालवू नका. लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. गृहिणी व कुटुंब. कुटुंबात समाधानाचे वातावरण राहील. घरात एखादा धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होऊ शकतो. गृहिणींना घरगुती जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यातून समाधान मिळेल. मालमत्तेसंबंधी जुने प्रश्न सुटण्याची शक्यता. ज्येष्ठ नागरिक. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. हाडदुखी, डोळ्यांचे त्रास वाढू शकतात. ध्यान, योग नियमित केल्यास मानसिक शांती मिळेल. कुटुंबातील तरुणांकडून चांगला सन्मान मिळेल. महिन्याच्या सुरुवातीला थोडा थकवा, सर्दी, खोकला त्रास देऊ शकतो. डोळ्यांची काळजी घ्या. स्क्रीन टाईम कमी करा. आहारात जास्त पाणी, फळं आणि हिरव्या भाज्या समाविष्ट करा. नियमित व्यायाम आवश्यक आहे. हा होता कुंभराशीचा संपूर्ण भविष्यवेध. तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी अशा राशी भविष्य व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.